नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी घोषणा, होय शेतकऱ्यांना दिलासा. रब्बी हंगामातील धान खरेदी नोंदणीला पुन्हा महिनाभराची मुदतवाढ. राज्यात धान आणि भरड धान्याची खरेदी अल्प प्रमाणात झाल्याचे शासनाच्या निदर्शनास आले. त्यामुळे रब्बी हंगामासाठी खरेदीची मुदत आता पुन्हा वाढवण्यात आली आहे. यामुळे हजारो शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर bhandara जिल्ह्यात धानाचं उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. जिल्ह्यात सुमारे 1.5 लाखाहून अधिक शेतकरी धानाचं उत्पादन घेतात. या ठिकाणी रब्बी हंगामातील धानाची विक्री आधारभूत किंमत धान खरेदी केंद्रावर आणि विक्रीसाठी नोंदणी गरजेचे असते. या ऑनलाईन नोंदणीची अंतिम मुदत 30 एप्रिलपर्यंत होती. मात्र यावर्षी मागील हंगामाच्या तुलनेत अजूनही अपेक्षाप्रमाणे ऑनलाईन नोंदणी झालेली नसल्याने शासनाच्या वतीने दिलेली मुदतवाढ वाढण्याचा निर्णय या ठिकाणी घेतला आहे. आता ऑनलाईन नोंदणीची अंतिम मुदत एक महिन्याने वाढवून 31 मे पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. त्यामुळे आता धान उत्पादक शेतकऱ्यांनी रब्बी हंगामाच्या धान विक्रीकरता त्यांची नोंदणी नजीकच्या केंद्रावर करावे असे आवाहन जिल्हा पणन अधिकारी यांनी केलेले आहे. याच्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक अपडेट जाणून घेण्यासाठी आता चॅनेलला सबस्क्राईब व शेअर करा.